हे हाय हॅलो मित्रांनो, नमस्कार, सर्वांनी स्वागत आहे. मी प्रवीण. तर आज आपण शिकत आहे module number forty S Q L synonym. ठीक आहे, सिनोनिम म्हणजे काय आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती घेत आहे. तर व्हिडिओ स्टार्ट करायच्या पूर्वी सर्वांनी एकच रिक्वेस्ट आहे की जर आपण S Q L learning Marathi सिरीजचे video पाहिले नसेल तर वन बाय वन पाहून या, का म्हणजे आपल्याला एकदम बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत कॉन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. तर चला मित्रांनो, आपण स्टार्ट करूया आता module number forty S Q L synonym. Synonym तुम्हाला माहितीच आहे की वर्ड सिनोनिम म्हणजे काय, समानार्थक पद म्हणजे डुप्लिकेट नाव म्हणून समजून घ्यायचं. समजून घ्या, एक नाव आहे त्याला एक डुप्लिकेट नाव द्यायचं, त्याला काय म्हणायचं आपण सिनोनिम. म्हणजे तसंच की आपल्या डेटा टेबलमध्ये पण कसं येतं, आपल्या S Q L data manipulation data अनालायसिसमध्ये कसं येतं, एक टेबल आहे बाबा आपल्याकडं ओरिजिनल टेबल, त्याला एक आपण डुप्लिकेट टेबल बनवून द्यायचं, त्याला म्हणायचं आपण सिनोनिम. ओके, नाहीतर एक आपल्याकडे सर्व्हरचा डेटा पाथ आहे, म्हणजे डेटा सेव्ह कसा कसा झाला आहे म्हणून सांगायचं, त्याला आपण एक सिम्पलचं नाव क्रिएट करून दिलं की म्हणजे समजून घ्या की फक्त एक डुप्लिकेट नाव आपल्या डेटा टेबलमधलं. ओके, काय सांगतं बघा, in Oracle S Q L a synonym is alternative name for table, view, sequence, procedure or any of the other schema object. जसं की टेबलचं नाव होऊ शकतं, व्ह्यूचं होऊ शकतं, सिक्वेन्सचं होऊ शकतं, or else other schema object, जसं सांगितलं की मी तुम्हाला पाथवेचं ते पण होऊ शकतं, राईट. आणि synonym provides a way of simplify access to database object by providing a convenient or consistent way of reference. म्हणजे एक रेफरन्स पाथ पण आपण म्हणू शकतो. ओके, म्हणजे एक क्रिएट करायची पाथ त्याला. Instead of using the full object name you can use the synonym. Okay, हे आहे त्याचं डेफिनेशन म्हणजे कॉन्सेप्ट. ठीक आहे, हे तुम्हाला I hope की समजून घ्या. इन केस समज नसेल तर मी आता सांगतो, एकदम तुमचं लक्ष राहू दे. ठीक आहे, बघा आता रिअल टाईम एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. हे ही असं एक सर्व्हर आहे. ठीक आहे, आपलं टेबल कसं सेव्ह होतं डाटा. आता एक टेबलमध्ये आपण एक टेबल इन्सर्ट केलं, टेबल आपल्या स्कीमामध्ये जातं, स्कीमामधून डेटाबेसमध्ये जातं, डेटाबेसमधून सर्व्हरमध्ये जातं. ओके, ही आहे आपलं ओरिजिनल डेटाबेसचं कसं सेव्ह होतं डेटा म्हणायचं. ओके, आता काय करायचं, आपल्याला एक युजर आहे बाबा. आता युजरला हे आम्ही आपण ॲडमिन आहे, आता युजरला पूर्ण पाथवे देऊ शकतो का आपण? पाथवे म्हणजे बघा आता server bar, database bar, schema bar, table. ठीक आहे, म्हणजे ही प्रायव्हसी आहे, हे आपल्याला फक्त माहीत होऊ शकतं. म्हणजे का, म्हणजे आपण ॲडमिनिस्ट्रेटर आहे तर युजरला आपण हे सर्व देऊ शकत नाही का, म्हणजे ते नंतर ना दिलं तर काय पण येऊन छेडछाड करू शकतोय, बरोबर ना. त्यासाठी काय आहे, हे पूर्ण पाथ द्यायच्या फक्त आपण काय सिनोनियम नेम नेम देऊ शकतो. म्हणजे हे देण्याच्या रॅदर दॅन आपण एक सिनोनियम क्रिएट करून ह्याला द्यायचं. फक्त ह्या सिनोनियममध्ये जा बाबा आणि तुझं तू काय डेटा मॅनिप्युलेशन काय करायचा, डेटा रिट्रीव्ह करायचा करून घे ह्याच्यामध्येच. ठीक आहे, पण आपण हे डेटा पाथवे सांगायचं नाही त्याला.
सिनोनिम काय असतं, एक डुप्लिकेट टेबल समजून घ्या. आणि हे सिनोनिम आहे ना, डेटाबेसमध्ये एक डेफिनेशन असतं फक्त. डेफिनेशन म्हणजे कसं, एक क्वेरी सेव्ह होती फक्त, ह्याचा डेटा घेत नाही. म्हणजे आता एक टेबल आहे बाबा आपल्याकडे, एम्प्लॉय टेबल आहे, ती अजून एक डे डेटा टेबल क्रिएट करून आपल्याकडं डेटा काय तर स्टोअर होते का नाही. डेटा फक्त काय होतं, डेफिनेशन बॅकएंडमध्ये फायर होतं, हेच होतं आणि ह्याला फक्त डेटा देतं, त्याला माहीत करून देत नाही फक्त. ओके, म्हणजे काय समजून घ्या की फक्त एक डुप्लिकेट नाव तयार करायचं, त्याला आपण सिनोनिम म्हणायचं. ओके, म्हणजे कसं आता आपल्याकडे हे कनेक्शन टेबल आहे. फॉर एक्झाम्पल he admin user आहे, समजून घ्या ॲडमिन युजर आहे आणि इथं आहे नॉर्मल युजर sql एलमध्ये हे आपल्या ह्याच्यामध्ये, जसं की मी तुम्हाला दाखवतो, आपल्याजवळ इथं आहे बघा. ठीक आहे, ह्याला काय म्हणायचं आपण स्कीमा म्हणतो, ह्याला स्कीमा. ठीक आहे, हे सिस्टम आहे, हे मी जेव्हा sql developer install करायच्या वेळी हे ॲडमिन आहे, जसं की सांगितलं हे ॲडमिन, याच्याजवळ सर्व प्रिव्हिलेजेस असतं. आता आपण सिनोनिम क्रिएट करायचं असेल तर हे प्रिव्हिलेजेस द्यावं ह्यांना नाही दोघाला पण, तेव्हा ते सिनोनिम क्रिएट करू शकतात. ओके, म्हणजे ॲडमिन पण परमिशन घेतलं कीच नंतर ना हे सिनोनिम क्रिएट करू शकतात. ते एक आपल्याला लक्षात द्यावे. का सांगायला म्हणजे सिनोनिम क्रिएट करायच्या अगोदर आपल्याला परमिशन द्यायला लागते, त्यामुळे तुम्हाला हे मी सांगत आहे. ओके, तर पहा आता सिनोनिमचं बेसिक कॉन्सेप्ट पहा बघा, एकदम सांगायला. हे ओरिजिनल टेबल आहे आपल्याजवळ आहे जवळ. ओके, आता हे ओरिजिनल टेबल आपण डायरेक्ट नाव सांगायचं नाही बाबा एम्प्लॉयला, म्हणजे युजरला, जो बी आपला क्लायंट असतो कोण असतो. ओके, त्याला एक सिनोनिम करून क्रिएट द्यायचं. आता सिनोनिम म्हणून एक दुसरं नाव द्यायचं आणि ही टेबल आहे बाबा म्हणून सांगायचं त्याला पण. आणि ही सिनोनिमचं अजून एक काही गोष्ट महत्त्वाची आहे, म्हणजे इन केस ह्यानं हे डेटा डिलीट केला काय केलं तर आपल्या ओरिजिनल टेबलमध्ये डेटा डिलीट होत नाही. ओके ओके आपण हे ओरिजिनल डेटा डिलीट केला तर हे लईपर्यंत राहू शकत नाही. म्हणजे आपण हे ओरिजिनल डेटा डिलीट केला तर हे ह्याला डेटा रिट्रीव्ह होऊ शकत नाही आपल्या युजरला, समजलं ना. म्हणजे त्यानं काय पण मॅनिप्युलेशन केलेलं आपल्याजवळ स्टोअर होतं, म्हणजे आपल्याला कळतं, पण आपण ओरिजिनल टेबलच डिलीट केलं की तेव्हा त्याच्याजवळ डेटा काही पण नसतो, समजलं ना. तर आता आपण पाहू ह्याचं सिंटॅक्स काय आहे. सिंटॅक्स सिम्पल आहे बघा, ह्याच्यामध्ये प्रायव्हेट आणि पब्लिक म्हणून येतं. ओके, प्रायव्हेट सिनोनिम म्हणजे कसं, युजर, एक युजर असतो, त्यानं प्रायव्हेट सिनोनिम केलं ना, त्या डेटा स्कीमामध्येच फक्त त्याला डेटा रिट्रीव्ह करूही शकतो. म्हणजे डेटा रिट्रीव्ह मॅनिप्युलेशन बघायचं झालं ना, ड्रॉप करायचं झालं. पण अजून एक येतं पब्लिक सिनोनिम. पब्लिक सिनोनिम म्हणजे आपल्या विदिन स्कीमामध्ये जे बी युजर्स असतात त्याला आपण पब्लिक करू शकतो. पब्लिक केलं की त्यांनी डेटा रिट्रीव्ह आणि मॅनिप्युलेशन पण करू शकतात. ओके, I hope की हे क्लिअर झालं. आता आपण प्रॅक्टिकल सेशनमध्ये जाऊ, वन बाय वन क्लिअर करत जाऊ कॉन्सेप्ट, बरोबर. तर आता आपण प्रायव्हेट सिनोनिमबद्दल बघू, कसं टेबल क्रिएट करायचं आणि ड्रॉप करायचं. ओके, तर चला आपण पहिलं काय करू, पहिल्याला तुम्हाला जसं सांगितलं की ग्रँट द्यायचं म्हणून सांगितलं तुम्हाला. ग्रँट देणार तर काय होतं, टेबल एरर होतं. ग्रँट क्रिएट एनी सिनोनिम दोन असतात, ठीक आहे. एनी सिनोनिम म्हणजे हे private synonym, any synonym to system, सिस्टमला आपण काय केलं, ग्रँट दिलं की क्रिएट कर म्हणून सिनोनिम. तसंच की पब पब्लिक पण देऊ शकतो, ठीक आहे. तर आपण पहिलं ह्याचं बघू नॉर्मलचं. आपल्याकडे एक एम्प्लॉय टेबल आहे, जसं की आपल्याला माहीत आहे, सिलेक्ट स्टार फ्रॉम एम्प्लॉय.
ही टेबल एम्प्लॉय टेबल आहे. ओके, सिलेक्ट स्टार फ्रॉम लिहायचं आहे, फ्रॉम एम्प्लॉय. आता ही आपलं ओरिजिनल मास्टर टेबल आहे बाबा. आपण ही ओरिजिनल टेबलचं नाव सांगायचं नाही आपल्या युजरला, जे बी कस्टमर आहेत आपलं त्याला माहीत होणे, त्याला एक दुसरं नाम द्यायचं, डुप्लिकेट नाम, डुप्लिकेट टेबल करू नाव करून द्यायचं. तर त्यावेळेस आपण सिनोनिमचा वापर करतो. जसं सिंटॅक्स आहे ना तसंच लिहा, काही टेन्शन घ्यायचं नाही. Create <clears throat> or replace, create or replace, पहा रिप्लेस सिनोनिम. ओके, सिनोनिम काय आहे, न्यू एम्प्लॉय वन म्हणून देऊ, employee M P one employee new table म्हणून देतो. ओके, एम्प्लॉय न्यू टेबल म्हणून देतो. ओके, हे सिनोनिमचं नाव झालं. ओके, फॉर सीमा कुठलं आहे, सीमा म्हणजे टेबल कुठलं, हे सिस्टममध्ये. ओके, सिस्टममध्येच क्रिएट करू आपण. ओके, सिस्टममध्ये क्रिएट केलं तर ओरिजिनल टेबलचं नाव काय, एम्प्लॉय डॉट दिलं, ओरिजिनल टेबलचं नाव काय, एम्प्लॉय. पहा जसं सिंटॅक्स आहे ना मी तसंच लिहिलं, काय चेंजेस केलं नाही. तर क्रिएट केलं, काय आलं बघा इथं न्यू सिनोनिम क्रिएट झालं. तर आता आपण काय करू, ह्याला select star from M P new table म्हणून लिहिलं. Okay, M P T new table म्हणून लिहिलं. ओके, पहा आता आपण कसं डुप्लिकेट टेबल क्रिएट केलं ना, हे ओरिजिनल टेबल आहे, तर हे सिनोनिम क्रिएट करून आपण डुप्लिकेट टेबल केलं. हे आहे आपलं प्रायव्हेट प्रायव्हेट सिनोनिम. ठीक आहे, तर आता आपण हे प्रायव्हेट सिनोनिम ही ही सिनोनिम वापरून कसं डेटा अपडेट करायचा ते पण पाहू. ओके, आपल्याला माहित आहे की अपडेट टेबल, अपडेट लिहायचं, टेबलचं नाव काय आहे, update synonym, new synonym set. तर समजून घ्या, आता आपण काय करू, सॅलरी टू थाउजंड असलेली जागी आपण दुसरी देऊ, अरे सॅलरी म्हणून देऊ, salary is equal to update करायचं काय, आता समजून घ्या की नाईंटी थाउजंड म्हणून देऊ. Okay, ninety thousand where salary is equal to three thousand, sorry twenty thousand. Okay, twenty थाउजंडच्या जागी मला सॅलरी काय पाहिजे, नाईंटी थाउजंड पाहिजे, नाईंटी थाउजंड म्हणून मी सांगितलं त्याला. तर पहा वन रो अपडेटेड, तर ह्या टेबलमध्ये पण अपडेट झालं, तसंच की आपल्या ओरिजिनल टेबलमध्ये पण अपडेट झालं. समजलं ना, फक्त आपण डुप्लिकेट नाव दिलं त्यावेळेस ते कसं टेबल अपडेट झालं. तर ड्रॉप कसं करायचं पाहू, सिम्पल आहे, ड्रॉप सिनोनिम, सिनोनिम म्हणून नेम लिहायचं, ड्रॉप सिनोनियम, ड्रॉप सिनोनिम, सिनोनिमचं नाव लिहायचं. ओके, तर सिनोनिम ड्रॉप झालं, तर ओरिजिनल टेबल ड्रॉप होते का, नाही, ओरिजिनल टेबल ड्रॉप झालं नाही का, म्हणजे सिनोनिम फक्त ड्रॉप झालं, तेच समजून घ्या. आता आपण काय करू, आता ओरिजिनल टेबलच ड्रॉप करू. आता अनेकदा सिनोनिम क्रिएट करू, न्यू सिनोनिम क्रिएट केला, आता अनेकदा क्रिएट झालं तर पहा हे अनेक सिनोनिम झालं. आता ही आपलं एम्प्लॉय ड्रॉप करू, ड्रॉप टेबल एम्प्लॉय, म्हणजे एम्प्लॉय टेबल ड्रॉप करू म्हणून सांगितलं आपण. तर काय झालं, एम्प्लॉय टेबल ड्रॉप झाला. आता हे सिनोनिम येतं का पाहू बघा, येत नाही. का म्हणजे ओरिजिनल टेबल ड्रॉप झालं. आता आपण रोल बॅक केलं तर बी ही एम्प्लॉय टेबल येत नाही. का येत नाही? का म्हणजे आपण ड्रॉप केलेलं कधी पण रोल बॅक करू शकत नाही, हे आपल्याला माहीत आहे. ओके, हे डी डी एल कमांड आहे. ओके, I hope की आपल्याला कसं ड्रॉप करायचं सिनोनिम आणि कसं अपडेट करायचं सिनोनिम या व्हिडिओमध्ये आपल्याला एकदम माहिती भेटली असेल. ओके, तर आता दुसरं काय पाहू आपण, पब्लिक सिनोनिम कसं. ठीक आहे, फक्त काय नाही मित्रांनो, ह्या जागी आपलं सिनोनिम आहे ना, त्या जागी आपलं दुसरं नाव लिहायचं फक्त. आता पहा आपल्याकडे दुसऱ्या टेबलवरती आपण एक synonym पब्लिक synonym क्रिएट करू. ठीक आहे, आता काय आहे आपल्याजवळ कस्टमर म्हणून एक टेबल आहे. ओके, तर आता आपण काय करू, सिलेक्ट स्टार फ्रॉम कस्टमर, हे कस्टमर टेबल आहे जसं आपल्याला माहीत आहे. ओके, हे कस्टमर टेबलवरती आपण एक सिनोनिम क्रिएट करू. ओके, ह्याला काय ग्रँड, आता हे ग्रँड सिनोनिम आहे ना, ह्याला पण आपण ग्रँड दिलं पाहिजे पहिलं, हे तुम्हाला लक्षात राहू द्या. ठीक आहे, याला एनी आहे ना इथं पब्लिक म्हणून द्यायचं फक्त. जे बी वन टाईम दिलं तर चालतं, फर्स्ट फर्स्ट वेळी तेवढंच. तुम्हाला एरर आउट होत असलं ना तर बघा ग्रँड सक्सीड झालं. तर आपण आता आणि पब्लिक सिनोनिम क्रिएट करू, create or replace public synonym. Okay, synonym P customer म्हणून लिहितो मी. ओके, पब्लिक कस्टमर म्हणून P customer. Okay, P customer for system, system dot कुठलं कस्टमरचं नाव, हे काय टेबलचं नाव कस्टमर, हे आपल्याला माहिती आहे. ओके, तर याला आपण काय करू, रन करू. Create or replace public synonym, create or replace public synonym name दिलं for schema dot table name, बरोबर. फॉर लिहिलं तर फ्रॉम काय तर थोडं बी चुकी झालं ना ती काय होतं एरर आउट होतं, जे तुम्हाला माहीत आहे. Okay, create or replace public synonym C U new customer synonym for for system dot customer customer C U dot customer. Okay, काय आलं इनव्हॅलिड क्रिएट कमांड. तर बघा क्रिएट हे झालं. Okay, synonym new created. Okay, तर आता काय न्यू कस्टमर म्हणून क्रिएट झालं. हे काय पब्लिक सिनोनिम, फक्त आपण काय केलं रिप्लेस पब्लिक नाव फक्त रिप्लेस केलं आणि जिथं आपलं एम्प्लॉईचं नाव होतं तर आपण कस्टमरचं नाव लिहिलं. आता काय करू, select star from public sorry new customer म्हणून द्यायचं. आपण कस्टमर नाव असलेलं काय दिलं, न्यू कस्टमर म्हणून दिलं. ओके, तर पहा, जसं सिंटॅक्स आहे ना, जसं पहिलं डेटा होता ना सेम येतं, पण पब्लिक केलं की काय होतं, आपलं नॉर्मल युजर असतात ना त्यामध्ये आपण वापरू शकतो दुसऱ्या. आता आता पहा इथं इथं खाली खाली युजर आहेत नॉर्मल, हे सर्विस का नाही हे डेटा वापरू शकतात आपलं. हे हे आपण सिनोनिम क्रिएट केलं ना, हे हे सर्व ह्याच्यामधले ह्यांनी वापरू शकतात हे, बरोबर. I hope की आपल्याला समजलं असेल. ठीक आहे, ड्रॉप कसं करायचं, सिम्पल आहे. जसं की ड्रॉप आपण केलं मग तसंच आहे. जसं सिंटॅक्स पहा, drop public synonym, synonym ले name lex, drop public synonym. Okay, सिनोनिमचं नाव काय, न्यू कस्टमर. ओके, तर याला आपण रन रन करू, तर काय झालं, ड्रॉप झाला. ओके, फक्त पब्लिक सिनोनिम केलं की आपल्या जे बी आपल्याजवळ युजर असतात जे विदिन डेटाबेसमध्ये त्यांनी तेवढं वापरायला आपण पब्लिक. मग आपलं प्रायव्हेट म्हणजे काय, फक्त आपलं प्रायव्हेट वापरायला, म्हणजे आता सिस्टम युजर आहे फक्त तो एकटाच वापरू शकतो आपलं प्रायव्हेट युजर. पण जे पब्लिक केलेलं असतो ना, जे विदिनमध्ये असतात आपल्याजवळ त्यांनी वापरू शकतात. ओके, आपलं पब्लिक सिनोनिम. ओके, आणि मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं की कसं अपडेट करायचं काय सिनोनिम. फक्त लक्षात द्या की जे ओरिजिनल डेटा असतो, ओरिजिनल सीमा असतो ना, ओरिजिनल टेबल डिलीट झालं की सिनोनिममधलं डेटा पूर्ण डिलीट होतो. ओके, इन केस सीमामध्ये आपण डिलीट केलं म्हणजे काय पण मॅनिप्युलेशन केलं की ओरिजिनल टेबलमध्ये पण मॅनिप्युलेशन होतं, हे लक्षात राहू द्या. पण आपण ते हेच ड्रॉप केलं, सिनोनिम ड्रॉप केलं, जे लास्ट वेळेस काय सेव्ह झालेलं असतं ना ते आपल्या ओरिजिनल टेबलमध्ये असतं. ओके, म्हणजे एक फक्त डुप्लिकेट टेबल द्यायचं, त्याला आपण काय डुप्लिकेट नाव म्हणायचं, त्याला आपण सिनोनिम म्हणतो. I hope की आपल्याला क्लिअर झालं असेल सिनोनिम म्हणजे काय, एकदम बेसिकमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो पाहिल्याबद्दल. हे व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या मित्रांनी शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या कॉन्सेप्टवरती. तोपर्यंत बाय.